नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण न वाफवता अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी पालकवडी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा लहान मुलेच काय तर मोठी माणसं देखील पालक खाणे टाळतात, तर अशी ही पौष्टिक आणि खमंग खुसखुशीत रेसिपी आपण बनवूया जी की लहानांपासून अगदी मोठ्यांना खूप आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक वाटण बनवूया. त्यासाठी घेतलेले आहे हिरवी मिरची, ओवा, जिरे, धने, अद्रक आणि लसूण. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हे जे जिन्नस आहेत ते मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. अगदी बारीक नाही, जरासं भरड असंच ठेवायचं, जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण काही पूर्वतयारी करून घेऊया. एका ताटाला मी इथे तेल लावून ग्रीस करून घेतलं आणि यावरती तीळ टाकून घेऊयात. तर हे तीळ आपण पालकवडी छान अशी अट्रॅक्टिव्ह व्हावी त्यासाठी टाकलेले आहे. यानंतर इथे मी पालक घेतलेला आहे. आता हा पालक आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे, तसेच निवडून घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे पालक स्वच्छ धुवून तसेच बारीक चिरून घेतला आहे. शक्य तितका पालक बारीकच चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेऊयात. अडीच वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घेऊया. थोडं थोडं असं करत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बॅटर बनवून घेऊया. यामध्ये अजिबात आपल्याला गुठळी ठेवायची नाही आणि बॅटर आपल्याला मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. सर्व बेसन आपण एकजीव असं करून मिक्स करून घेऊया. छान असं हे एकजीव आणि पातळसर मीडियम कन्सिस्टन्सीचं आपण बॅटर बनवून घेऊया. गरजेनुसार असं मी यामध्ये पाणी टाकत चाललेले आहे आणि याचं छान असं बॅटर बनवून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं मी इथे बॅटर बनवलेलं आहे. यामध्ये अजिबातही गुठळ्या नाहीत, एकसारखं असं हे मिश्रण मी बनवून घेतलेले आहे. बघा, या कन्सिस्टन्सीचं बनवून घेतलेले आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये टाकूया तेल. दीड पळी यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये आपण जे अगोदर वाटण बनवून घेतलं होतं ते टाकूयात. तर या वाटणामध्ये मी टाकल्या होत्या दहा ते बारा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, धने, जिरे, ओवा. हे सर्व आपण छान असं तेलामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये थोडीशी हळद घालून ती देखील व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ.
यानंतर यामध्ये मी दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, तो देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेंगदाणे घातल्यामुळे पालकवडीला खूप छान अशी चव येते, एक वेगळाच खमंग टेस्ट येते. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ते देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव असं मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक टाकूयात. पालक टाकून झाला की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि जे आपण बेसनचं बॅटर बनवलं होतं, जे पातळसर मिश्रण बनवलं होतं ते टाकून घेऊया आणि संपूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे, एकदम लो गॅस ठेवायचा आणि ही जी प्रोसेस आहे ती फटाफट करायची आहे. तर इथे अजिबातही वेळ न घालवता कंटिन्युअसली आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. हे सर्व बेसन जे आहे यामधलं ते आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत हे बेसन छान असं घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. अजिबातही खाली तळाला जास्त चिटकवू द्यायचं नाही, कारण ते बेसन खाली करपवू शकतं. यामुळे आपण कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे. तर बघा इथे छान असं बेसन घट्टसर असं झालेलं आहे, म्हणजे ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण यावरून थोडंसं पाणी टाकून छान असं याला थपका मारून घेऊया. मस्त असं आपण याला पाणी लावून थोडंसं थपका मारून घेतलेला आहे. आता यावरती ताट झाकून एक दोन ते तीन मिनटं आपण हे असंच ठेवूयात. एक दोन ते तीन मिनिटे झाली आहेत. यानंतर यावरती आपण ताट काढून घेऊया आणि हे व्यवस्थित असं बेसन मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता बेसन जे आहे ते इथे छान असं घट्टसर असं झालेलं आहे, म्हणजेच हे छान असं इथे शिजलेलं आहे. चला तर हे गरमागरम आहे तोपर्यंतच अगोदर जे आपण ताट ग्रीस करून घेतलं होतं त्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊयात आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे जेणेकरून आपल्याला चटका बसणार नाही. आणि हे सर्व जे पीठ आहे ते आपण छान असं थापून घेऊया. गोलाकार असं आपण हे संपूर्ण गरमागरम आहे तोपर्यंत थापून घेऊया. जाडसर असं आपण थापून घ्यायचं. त्यानंतर अजून वरून आपण यावरती तीळ टाकूया. यामुळे आपली पालकवडी आहे ती अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि चवीला देखील भन्नाट लागेल. तिळाचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे तीळ नक्की वापरा. दहा ते पंधरा मिनिटं आपण हे असंच थंड होण्याकरता ठेवलं होतं. थंड झाल्यानंतर हे आपण कट करून घेऊया. याच्या वड्या पाडून घेऊयात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडी पाडून घेऊ शकता. तर इथे बघू शकता आपली वडी मी तुम्हाला एक काढून दाखवलेली आहे, अगदी मस्त अशी झालेली आहे. आता आपण या शॅलो फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि यामध्ये आपण या सर्व वड्या सोडून घेऊयात. तेल छान असं गरम झालं की या वड्या यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत.
तुम्ही हवं असेल तर या वड्या अशाच कच्च्या देखील खाऊ शकता, त्या देखील मस्त लागतात. किंवा शॅलो फ्राय मी इथे करते, याऐवजी तुम्ही डीप फ्राय केले तरी चालेल, तरी देखील आपली वडी छान खुसखुशीत होणार आहे. दोन्ही बाजूनी अगदी खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपण ही वडी शॅलो फ्राय करून घेऊयात. मस्त अशा आपण वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, बघू शकता दिसायला देखील अगदी भन्नाट दिसत आहे.
बोला काय म्हणता तुम्ही?
इथे आवाजावरून तुमच्या लक्षातच आलं असेल की वडी अगदी कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे आणि चवीला देखील अगदी भन्नाट आणि खमंग झालेली आहे. तर नक्कीच पालक हा इतका पौष्टिक आहे की ही वडी लहानांपासून मोठे लोक देखील अगदी आवडीने खातील. मधल्या वेळेसाठी किंवा चहासोबत देखील तुम्ही ही पालक वडी नक्कीच एन्जॉय करू शकता. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. चला तर बाय बाय.